हॅलो फ्रेंड, Tharla tar mag या मालिकेच्या एका नवीन एपिसोडमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. आजच्या एपिसोडमध्ये भाऊ तुम्हाला माहिती आहे की मधुभाऊ हे कोमात गेले आहे, त्यामुळे सायली खूप चिडलेली आहे. सायलीला काय करावं काय नाही हे सुचतच नसतं. तेव्हा अर्जुन व प्रताप तिला धीर देण्याचा खूप प्रयत्न करतो. बसल्या बसल्या तिला महिपत <clears throat> गेल्या काही दिवसामध्ये तिने किती त्रास दिला आहे ना ते सर्व सायलीला आठवत असतं. ते तिच्या डोळ्यासमोर तिला दिसत असतं. त्या सगळ्या गोष्टी आठवत असतानाच तिला आठवतं की महिपतनेच मधुभाऊंना काहीतरी नक्कीच केलेलं असणार. गाडीसमोर मोठा दगड फेकणे, घरावरती दगड फेकून धमकीचे पत्र पाठवणे, ह्या सगळ्या गोष्टी फार विचित्र आहेत. पण या सर्व गोष्टींचा ताळमेळ हा महिपतशी जोडलेला आहे. आता तर मधुभाऊंवर हल्ला केला <clears throat> तर हल्ला नाही तर हा एक जीवघेणा काहीतरी प्राण त्याचा एक मिशनच होतं असं आता सायलीला वाटत असतं. त्यामुळे तीसुद्धा खूप रागाने पेटलेली असते आणि तिला असंही संशय आलेला असतो की मधुभाऊंना माझ्याविषयी काहीतरी माहिती आहे आणि त्यांना मला काहीतरी सांगायचं होतं म्हणूनच महिपतने मधुभाऊंवरती हल्ला केला आहे. आता ही सायली काय करते, पुढचा मागचा काही विचार न करता सायली थेट महिपतच्या घरी जायला निघते. तेवढ्यात प्रताप <clears throat> तिला अडवण्याचा प्रयत्न करतो आणि प्रताप म्हणतो, मी इथली परिस्थिती सावरतो पण तू कुठेही जाऊ नको. पण ती तिथून निघून जाते. तर अर्जुन ही तिच्यासोबत तिच्या पाठोपाठ निघतो, कारण अर्जुन वाटत असतं की ही खूप टेन्शनमध्ये आहे, काय करेल काय माहिती नाही. तर इकडे महिपत खूप खुश असतो, त्याचा आनंद गगनात मावत नसतो. त्याचं कारण असं की नागराजने मधुभाऊंवरती हल्ला केल्यामुळे त्याने त्याच्यावरती नागराजवरती प्रचंड तो खुश असतो. तो घरात दारू पित असतो. तितक्यात सायली आणि अर्जुन तेथे येतात. त्यांना बघून महिपत जरा चकाकतोच. सुरुवातीला त्याच्या दारूच्या नशेमुळे त्याला काही समजत नाही, पण सायली फार रागात असते. सायली त्यावेळी महिपतच्या घरी त्याचा पानउतारा करण्यासाठीच गेलेली असते. त्याला <clears throat> गटारातला किडा म्हणून ती आता महिपतला बोलत असते. मधुभाऊंवरती हल्ला का केलास ह्याचा जबाब सायली आता महिपतला विचारत असते. तेव्हा महिपतची थोडी झांज उचलते आणि तो तिच्यासमोर काही माहीत नसल्याचा आव आणतो. त्यानंतर ती त्याला म्हणते की तुझ्या दुर्दैवाने मधुभाऊ अजूनही जिवंत आहेत बरं का, तूच त्यांच्यावरती हल्ला केला आहे मला माहिती आहे. माझे मधुभाऊ कोमात गेलेत आहेत, पण ते एक ना एक दिवस नक्कीच शुद्धी होतील असा माझा देवावरती विश्वास आहे. पण महिपत तुझं काय रे, तुझ्या मुलीने खून केला आणि त्यासाठी तिला शिक्षा झाली म्हणून तू पेटून उठलास. अजून किती खालच्या पातळीला जाऊन लोकांचे तळतळाट तू सोसणार आहेत रे. आमचं सुख तुला बघवत नाही आणि त्यामुळेच तू आमच्या घरामध्ये विष कालवायला निघालास होय, आमच्या जेवणात विष कालवायला निघालास. पण तुला माहिती का, तुझी मुलगी जी आहे ना तिला नीट दोन वेळचं खायलासुद्धा मिळत नाही.
पण जेव्हा आता सायली ना साक्षीचं नाव घेतो तेव्हा मात्र महिपत खूप पेटून उठतो. सायलीच्या तोंडातून साक्षीचं नाव ऐकून महिपतला फार कासावीस होतो आणि तो तिचा गळा दाबायला पुढे जातो. पण त्यावेळी अर्जुन त्याचा हात पकडून उलट त्याचाच गळा पकडतो. त्यानंतर महिपत अर्जुनला धमकी देतो की तुला हे सगळं खूप महाग पडणार आहे. माझ्या घरात येऊन तू माझी कॉलर पकडलीस, तुझी बायको मला किडा बोलली, माझ्या लेकीला तुरुंगात पाठवलं, हे तुम्ही सर्व जे करताय ना त्याचं तुम्हाला परतफेड करावं लागणार आहे. मी तुम्हाला बरबाद केल्याशिवाय राहणार नाही. तर अर्जुन म्हणतो, धमकी काय देतोस रे, तुझ्या धमकीला मी काही घाबरत नाही. पण इथे सायलीला खूप राग आलेला असतो. तेव्हा सायली पुन्हा एकदा त्या महिपतवरती धावून जाते आणि महिपतला म्हणते, तुला काय वाटतं रे, तू काही करशील आणि आम्ही ते सहन करू, पण तुला जे काही करायचं आहे ना ते आधी तुला माझा सामना करावा लागणार आहे महिपत. तू माझ्या घरच्यांना काही करू शकणार नाही. अर्जुन सुभेदार ह्यांनी फक्त न्याय दिला आहे, पण जर का त्यांच्या वाटेला कोणी उभं राहिलं तर त्याची बायको त्यांच्यापुढे ढाल बनून उभी राहायला तयार आहे. माझ्या नवऱ्यावर जर का तू वाकडी नजर टाकलीस ना तर तुला फक्त जेलमध्ये नाही पाठवणार, तर <clears throat> तुला माझ्या हाताने तुझा जीव घ्यायलासुद्धा मी मागे पुढे बघणार नाही. महिपत फक्त आता सायलीकडे बघत असतो. महिपतला वाटत असतं की बाबा हिला अचानक काय झालं आहे, ही एवढी पेटलेली काय आहे. महिपतने पहिल्यांदाच असं आता हे सायलीचं रूप पाहिलेलं असतं. अर्जुनसुद्धा खूप चकित झालेला असतो की बाबा नेमकं आता सायलीला काय झालं आहे म्हणून. तर तेथून आता महिपत आणि महिपतच्या घरून अर्जुन आणि सायली जायला निघतात. ते निघाल्यानंतर गाडीत सतत सायलीला मधुभाऊंचाच विचार तिच्या मनामध्ये येत असतो. तिने काहीच खाल्लं पिल्लं नसल्यामुळे अर्जुन तिच्यासाठी चहा घेऊन येतो, पण ते सुद्धा ती प्यायला नकार देते. मग अर्जुन तिची समजूत काढतो तेव्हा ती कशीबशी चहा प्यायला तयार होते. अर्जुन तिने ज्या प्रकारे महिपतला झापलं असतं तिचं खूप कौतुक करत असतं. म्हणतो, सायली मी पहिल्यांदाच तुझं हे रूप पाहिलेलं आहे. तू अशी कणखर वागलीस ना तर आपल्या वाट्याला कोणी जाणारसुद्धा नाही. तिकडे सायली अर्जुन निघून गेल्यावरती महिपत फार चचपळलेला असतो. तो लगेच नागराजला फोन करतो आणि त्याला म्हणतो की तू हाफ मर्डर करण्यासुद्धा लायकीचा नाही आहेस. तू मधुभाऊला जिवंत का सोडलंस? तू त्या म्हाताऱ्याला मारून का टाकलं नाही? हे ऐकल्यानंतर नागराज घाबरतो आणि सायली अर्जुन महिपतकडे येऊन गेल्याची खबरसुद्धा त्याला मिळते. जर का मधुभाऊ शुद्धीवर आले तर ते नक्की सायली आणि तन्वीचं सत्य सगळ्यांना सांगतील ह्याची भीती आता नागराजला वाटू लागलेली असते. तो महिपतला बोलतो की माझ्या हाताने मी त्याच्या पाठीत सुरा खुपसला होता, पण तो म्हातारा कसा मेला नाही मला नाही माहिती. नेमकं त्याच वेळी सुमन त्यांचं बोलणं ऐकते आणि ती घाबरते. आपलं बोलणं बायकोने ऐकलं की काय ह्याची आता नागराजला भीती असते, पण तो नेहमीप्रमाणे तिच्या भोळ्या स्वभावाचा फायदा घेत तिला सावरण्याचा प्रयत्न करतो आणि तिची दिशाभूल करून तिला थोडंसं खोटं नाटं सांगतो.
तर आता पुढील एपिसोडमध्ये नक्की काय होणार आहे ते बघण्यासाठी तुम्ही आत्ताच आपल्या मनोरंजन मराठी या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. Thank you.